नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय, शिंदे गटाच्या 3 ते 4 मंत्र्याची मंत्रिपदी धोक्यात, शिंदे गटात एकच खळबळ. राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी मोठी बातमी, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. बातमी अशी आहे की गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंत्रिमंडळात लवकरच मोठे फेरबदल करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारमधील 8 वादग्रस्त मंत्र्यांना लवकरच डच्चू देण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. त्यांच्याऐवजी काही नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाईल असे देखील बोलले जात आहे. यात भाजपचे 2 ते 3, शिंदे गटातील 4 ते 3 ते 4 आणि पवार गटातील 2 मंत्र्यांचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. या सर्वांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिंदे गटाच्या 3 ते 4 मंत्र्यांचा संभाव्य फेरबदलात नारळ दिला जाण्याची शक्यता आहे. यामध्ये वादग्रस्त ठरलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री भरत गोगावले, शिक्षणमंत्री दादा भुसे आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? शिंदे गटाच्या या वादग्रस्त मंत्र्यांची मंत्रिमंडळातून खरंच हकालपट्टी व्हावी का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेटसाठी आपल्या बातमीपत्र यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.